Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये ब्युटिफुल स्मार्ट लुकसाठी स्त्रिया साडीवर वेगवेगळ्या पॅटर्नचे फॅन्सी ब्लाऊज घातलेले दिसून येतात आणि आता तर साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूप जास्त वाढलेली आहे आणि असे ब्लाउजेस फक्त खास प्रसंगासाठीच नाही तर डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी देखील असंख्य स्त्रिया वापरत आहेत. डेली वेअर साड्यांवर घालण्यासाठी रेडीमेड ब्लाउजेसमध्ये खूपच सुंदर सुंदर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड कॉटन ब्लाउजेसचे काही नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे कॉटनचे प्रिंटेड रेडीमेड ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर फ्लॉवर प्रिंटमध्ये असे ब्लाउजेस पाहायला मिळतात. प्लेन साड्यांवर खूपच सुंदर दिसतात. दैनंदिनी वापरासाठी असे कॉटनचे ब्लाउजेस परफेक्ट चॉईस आहे. उन्हाळ्यासाठी तर कॉटनचे ब्लाउजेस खूप जास्त आरामदायी असतात. साडीमध्ये मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी डेलीवेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. यामध्ये असे फॅन्सी पॅटर्न तसे सिम्पल पॅटर्नही खूपच सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार या ब्लाउजेसचा रंग निवडू शकता. तसेच असे ब्लाउजेस तुम्ही मिक्स मॅच करून देखील वापरू शकता. Ikat printed, Ajrakh printed, indigo printed, Kalamkari print, bandhani print, block print अशा वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये असे कॉटनचे ब्लाउजेस बघायला मिळतात. बांधणी प्रिंटमध्ये असे प्युअर कॉटनचे ब्लाऊजही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. व्हीनेक पॅटर्नमध्ये असलेला हा ब्लाऊज बटरफ्लाय स्लीव्ज आणि डायमंड वर्कमध्ये असल्याने खूपच सुंदर, मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतो. तसेच सध्या खूपच डिमांडिंग असलेला पॉप्युलर हाकोबा कॉटन चिकन शिबोरी प्रिंटचा असा फॅन्सी ब्लाऊजही तुम्ही ट्रेंडी स्टायलिश लुकसाठी ट्राय करू शकता. पानगळा असलेला ॲपल कट वर्कचा हा ब्लाऊज खूपच सुंदर वाटतो. 9 कलर यामध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये असे डिजिटल फ्लॉवर प्रिंटेड पॅटर्नही खूप ट्रेंडी वाटतात. तुम्ही असे स्लीवलेस ब्लाऊजही ट्राय करू शकता किंवा यांना स्लीव्जही अटॅच करून घेऊ शकता. कॉटनच्या ब्लाउजेसमध्येही सध्या खूपच नवनवीन फॅन्सी आणि ट्रेंडी पॅटर्न पाहायला मिळतात. Collar neck design, V neck pattern, long स्लीव्जमध्ये देखील असे कॉटनचे ब्लाऊज अवेलेबल आहेत. खूपच ट्रेंडी स्टायलिश दिसतात. ऑफिस यूजसाठी तुम्ही असे ब्लाउजेस डेलीवेअर साड्यांवर ट्राय करा. कम्फर्टसोबत या ब्लाउजेसमध्ये तुम्हाला सोफिस्टिकेटेड आणि प्रोफेशनल लुक देखील मिळेल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ग्रॅमचे लक्ष्मी हार पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट येऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.